शहादा तालुक्यातील शहाणा येथील प्रलंबित 18 वनदावे जे 6 महिन्यापासून प्रलंबित होते, म्हणून हे जे वन दावे आहेत हे तात्काळ निकाली काढावेत या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे दिलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापासून हे जे वन दावे आहेत हे या कार्यालयामध्ये प्रलंबित आहेत. फायली इथंच धूळ खात बसलेल्या आहेत, परंतु त्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, म्हणून आम्ही नाईलाजाने हे आज निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने हे जे वन दावे आहेत हे पुढील वन समितीच्या बैठकीमध्ये ठेवण्यात येतील आणि निकाली काढण्यात येतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे जे वन दावे आहेत हे तात्काळ निकाली काढावेत अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही वन दावेदारांसह संघटनेतर्फे या कार्यालयासमोर तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा.